हाय फ्रेंड्स, Saroja Creationsमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण न्यू डिझाईन हँड पर्स कशा प्रकारे करायची ते पाहणार आहोत. हँडबॅग आहे, खूप छान झालेले आहे. आता शाळा सुरू होत आहे, तर हे ही जी बॅग आहे ते टिफिन बॅग म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता. याच्यामध्ये टिफिन आणि पाण्याची बॉटल इझिली बसू शकते अशी ही हँडबॅग आहे. खूप छान डिझाईन झाली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, आपल्या इतर मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. अशा प्रकारची अगदी सहज सोप्या प्रकारे ही हँडबॅग कशा प्रकारे विणायची त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी उलनमध्ये ही बॅग तयार होते. चला तर मग पाहूया यासाठी लागणारे साहित्य.
या पर्ससाठी ते मी दोन कलर घेतलेले आहेत, हिरवा आणि पिवळा. दोन रिंगा घेतलेल्या आहेत वरी हँगरसाठी, नऊ नंबर क्रोशा आणि कात्री. ह्या मी आपल्या बांगड्या ज्या असतात टाकाऊ त्या वापरणार आहे हँगरसाठी. तुमच्याकडे पण अशा बांगड्या असतील तर तुम्ही यूज करू शकता. तर सर्वात प्रथम आपल्याला हिरव्या कलरवर विणायला घ्यायचे, मॅजिक लूप करायचे आहेत, सॉरी स्लिप not करायचे आहे आणि याच्या साकळ्या करायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तीस साकळ्या करूया. सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. हे तीस साकळ्या झालेल्या आहेत, पाहू शकता. या तीस साकळ्यावर आता आपल्याला शेवटीच्या जे दोन साकळ्या त्याचा एक खांब होतो आणि एक दोन साकळ्या सोडून तिसऱ्या साखळीमध्ये सिंगल क्रोशा करायचा आहे. एक प्रत्येक साखळीवर तीस साकळ्यावर आपल्याला एकोणतीस खांब मिळणार आहेत. हे पूर्ण करून घ्यायचे तिथे सिंगल क्रोशा अशा प्रकारे. तर हे मी पूर्ण साकळ्यावर खांब करून घेते. हे अशा प्रकारे इथे तीस खांब करून झालेले आहेत. इथे शेवटीच्या खांबामध्ये आपल्याला परत आणखी दोन खांब करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा पुढून आपल्याला प्रत्येक साखळीमध्ये फिरवून सिंगल क्रोशा करायचा आहे पुढच्या बाजूने.
हे पण इथपर्यंत करून घेते शेवटच्या खांबापर्यंत. हे पण पुढचे तीस खांब करून झालेले आहेत. इथे शेवटच्या खांबामध्ये परत आपल्याला दोन खांब हा इथे स्लिप स्टिच करायचे. हे अशा प्रकारे दोन राऊंड झालेले आहेत आपले. आता याच्यावर आपल्याला दोन साखळ्याचा एक खांब आणि पुढे प्रत्येक खांबावर परत सिंगल क्रोशा. जर हा राऊंड कुठे सुरू झाला लक्षात येत नसेल तर इथे मार्कर लावू शकता तुम्ही, सेफ्टी पिन वगैरे तुमच्या लक्षात येण्यासाठी. प्रत्येक खांबावर गोल करत यायचे आता, खांबावर खांब असेच असे पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला विणत इथपर्यंत यायचे जिथे आपण राऊंड सुरू केलेला आहे. इथे आता कमी करायचं नाही किंवा वाढवायचे नाही, तर आहे तसं खांबावर खांब इथे कंप्लीट करून घेते. हा इथे आपला राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्या दोन साखळ्याचा खांब आहे तिथे आपल्याला स्लिप स्टिच करायचे. पुन्हा इथे दोन साखळ्याचा खांब घेऊन राऊंड सुरू करायचा आहे. सॉरी, इथे साखळी वेढा घ्यायचा नाही, परत सिंगल क्रोशा. पुन्हा एकदा आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे पूर्ण. तर हे मी कंप्लीट करून घेते इथपर्यंत. अशा प्रकारे इथे मी दुसरा राऊंड पण कंप्लीट केलेला आहे. तो इथे आपण दुसऱ्या साखळीच्या दोन साखळ्याचा जो पहिला खांब आहे त्या दुसऱ्या साखळीवर आपण याला स्लिप स्टिच करून घेऊया. अशा प्रकारे दोन राऊंड तयार झालेत, इकडून दोन आणि इकडून दोन. आणखी ह्याच्यावर दोन राऊंड एवढेच घ्यायचे आहेत, तर ते मी कंप्लीट करून घेते. अशा प्रकारे इथे आपले राऊंड कंप्लीट झालेले आहेत. टोटल आठ राऊंड झालेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. इकडून चार आणि इकडून चार, एक दोन तीन चार इकडले आणि एक दोन तीन चार आणि मधला एक, असे टोटल नऊ राऊंड झालेले आहेत. आता इथे आपल्याला दुसरा कलर ॲड करायचा आहे, तर स्लिप स्टिच करताना हा कलर ॲड करून घ्यायचा आहे. आणि याचा एक सिंगल क्रोशाचा राऊंड करून घेऊया.
हा धागा कट करून घ्यायचा आहे. हा राऊंड मी इथे कंप्लीट करून घेते इथपर्यंत. हा राऊंड इथे कंप्लीट झालेला आहे. परत इथे दुसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करायचे, ते दोन साखळ्याचा एक खांब. आता इथे वेगळी डिझाईन तयार करायची. वर दोन साखळ्याचा खांब घेतला, सुईवर वेढा घेऊन इथे आपल्याला खांब घ्यायचेत. एकाच खांबाच्या मध्ये एक घेतलाय, दोन आणि ह्या तीन, आणि पहिला दोन साखळ्याचा एक मिळून चार खांब झाले. तर इथून सुई काढायची आहे नंतर. पहा, एक दोन तीन आणि चार खांब झालेले. दोन साखळ्याचा जो खांब होता त्या दुसऱ्या साखळीमध्ये सुई घालायची आहे आणि खालून हा धागा सुईत घालून ओढून घ्यायचा आहे. पुन्हा एक साखळी घ्यायची आहे, सुईवर वेढा घेऊन परत इथे आपल्याला इथे एक खांब सोडायचा आहे खाली, पुढच्या खांबावर दुसऱ्या, पुन्हा एक खांब, पुन्हा त्याच्यामध्येच आणखी तीन खांब, टोटल चार खांब करायचे. एक दोन तीन चार. पुन्हा सुई ओढून काढायची आहे, धागा थोडा जास्तीचा घेऊन आणि पहिल्या खांबावरून घालून हे शेवटचा खांब ह्याला जोडून घ्यायचा आहे अशा प्रकारे. पुन्हा एक साखळी घ्यायची आहे. इथला जर गॅप कमी वाटत असेल तर इथे दोन साखळ्या घेतल्या तरी चालतात. पुन्हा सुईवर वेढा घेऊन इथे एक खांब सोडायचा, पुढच्या खांबावर चार खांब, तीन आणि ह्या चार. पुन्हा धागा ओढून काढायचा आहे पहिल्या खांबाहून शेवटच्या खांबावर. हे ते आपण दोन दोन साखळ्या घेत आहोत, कारण इथे एक साखळीचा गॅप खूप कमी झाला होता पहिला, तर इथं दोन साखळ्या घेतल्यात. पुन्हा इथं पुढे दोन साखळ्या. अशा प्रकारे डिझाईन तयार होणार आहे विलायचीसारखी. दोन साखळ्या घेतलेल्या आहेत, पुन्हा एक खांब सोडून पुढच्या खांबावर चार खांब, धागा ओढून घ्यायचा पहिल्या खांबाहून, परत हा खांब ओढून घ्यायचा आहे, दोन साखळ्या. तर अशा प्रकारे आपल्याला कंटिन्यू पूर्ण गोल राऊंडमध्ये करून घ्यायचे इथे इथपर्यंत येईपर्यंत हे मी करून घेते कंप्लीट. अशा प्रकारे आपला पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे. डिझाईन तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण गोल राऊंडमध्ये मी करून घेतलेला पहिला राऊंड. इथे मी शेवटी दोन साखळ्या करून घेतलेल्या आहेत. आता जे पहिला आपला इथं दोन साखळ्याचा एक खांब घेतला होता आपण, तिथं ते परत आता दुसरा धागा ॲड करणार आहे, दुसरा कलर वरच्या राऊंडसाठी हा कलर ॲड करून घ्यायचा आहे. पहा इथं स्लिप स्टिच झालेला आहे. तर आता इथं खालून आपल्याला स्लिप स्टिच करत पुढच्या इथे दोन साखळीच्या गॅपमध्ये यायचे आणि इथे एक दोन तीन साखळीचा पहिला खांब, पुन्हा सॉरी पहिला तीन साखळीचा नाही दोन साखळीचाच खांब घ्यायचा आहे. स्टार्टिंगला दोन साखळीचाच खांब घ्यायचा आणि पुन्हा इथे आपल्याला तीन डबल क्रोशा. आता इथे प्रत्येक आपल्याला जिथे आपण दोन साखळीचा गॅप आहे तिथे ही डिझाईन तयार होणार आहे. हे पहा, हे चार खांब तयार झालेले, हा धागा ओढून घ्यायचा आहे आणि इथे दुसऱ्या साखळीमध्ये घेऊन हे इथे आपल्याला पुन्हा इथे दोन साखळ्या आणि हे डिझाईनचा गॅप सोडायचा आहे आणि सुईवर वेढा घेऊन आता प्रत्येक दोन साखळीच्या गॅपमध्ये डिझाईन तयार होणार आहे. अशा पद्धतीनेच हा राऊंड आता आपल्याला इथे कंप्लीट करून घ्यायचा आहे. तीन आणि चार, चार खांब करायचे आहेत. परत इथे असं हे अशा प्रकारे डिझाईन तयार होणार आहे. प्रत्येक दोन साखळीच्या गॅपमध्ये ही डिझाईन तयार होणार आहे आणि प्रत्येक डिझाईन नंतर आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्यात. इथे चार खांब झाल्यानंतर दोन साखळ्या, परत ह्या दोन साखळ्यामध्ये चार खांब, पुन्हा दोन साखळ्या, अशा प्रकारे हे कंटिन्यू करायचं आहे. तर याच्यावरचे पण राऊंड आपल्याला याच पद्धतीने इथे साखळीमध्ये येणार आहेत नंतर. तर त्यानंतर मी हा हा कलर ॲड करणार आहे. एक राऊंड हा, एक राऊंड हा, अशा प्रकारे वरती तुम्हाला जेवढी पर्स मोठी करायची तेवढे राऊंड करून घ्यायचे वरती. तर मी हे वर विणून घेते पूर्ण करून, हा पण राऊंड कंप्लीट करून घेते आणि वरचे पण राऊंड कंप्लीट करून घेते याच्यावरचे.
अशा प्रकारे इथे मी हे राऊंड करून घेतलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, टोटल सात राऊंड करून घेतले आहेत या डिझाईनचे. तुम्ही पाहू शकता अगदी जवळून खूप छान डिझाईन झालेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला हा कलर ॲड करायचा आहे. हा इथे मी स्लिप स्टिच केलेला नाही, इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आधी. इथे जी डिझाईन आहे त्याच्या वरच्या खांबात पण घेतले तरी चालते. आता हा धागा सोडायचा आहे आणि याने आपल्याला वर डिझाईन तयार करायची आहे. दोन साखळ्याचा एक खांब आणि इथे ज्या आपण दोन साखळ्या घेतल्या होत्या सॉरी त्याच्यात आपल्याला सिंगल क्रोशा म्हणजे मुका खांब घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण खाली विणकाम केले त्याचप्रमाणे वरचं हे जे केले त्याप्रमाणेच वर करायचे. तर त्यासाठी इथे आपल्याला प्रत्येक डिझाईनच्या वर एक खांब आणि दोन साखळीच्या गॅपमध्ये दोन खांब सिंगल क्रोशा हे अशा प्रकारे हे पूर्ण राऊंड करून घ्यायचं आहे. हे पहा, हा धागा आता आपण कट करून घेऊया, हाईट झालेला आहे. प्रत्येक दोन साखळ्यामध्ये दोन सिंगल क्रोशा आणि एक डिझाईनवर खांब येणार आहे. हे पहा, अशा प्रकारे हे वरची लाईन आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. हे पूर्ण करून घेते. अशा प्रकारे हे आपला इथं राऊंड करून झालेला आहे. इथे दुसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचे आहे आणि पुन्हा दोन साखळ्याचा खांब घेऊन आता इथे प्रत्येक खांबावर खांब दुसरा राऊंड करून घ्यायचा आहे. प्रत्येक खांबावर सिंगल क्रोशा अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण खाली राऊंड घेतलेले आहेत एक दोन तीन चार, त्याचप्रमाणे वरती पण चार राऊंड घ्यायचे आहेत. तर हे वरचे चार राऊंड अशा गोल इथे आल्यानंतर स्लिप स्टिच करायचे, दुसऱ्या साखळीवरून परत तिसरा राऊंड सुरू करायचे, तिसऱ्या राऊंडवर परत चौथा राऊंड घ्यायचे, असे चार राऊंड मी इथे कंप्लीट करून घेते. त्यानंतर आपल्याला बॅगला हँगर कसे तयार करायचे ते पण पाहायचं आहे. तर हा वरचा भाग मी इथे कंप्लीट करून घेते.
अशा प्रकारे इथे मी चार राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत वरचे सिंगल क्रोशा म्हणजेच मुक्या खांबाने खांबावर खांब. आता याच्यावरती आपल्याला हँगर म्हणून इथे आपण ज्या रिंगा घेतल्या होत्या बांगड्या त्या इथे ॲड करायच्यात मध्यभागी. तर तिथपर्यंत स्लिप स्टिच करत जायचं आहे. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर इथे धागा कट करून मध्यभागी रिंगला दुसरा धागा जोडला तरी चालेल. अशा प्रकारे फक्त साखळी टाकत जायचं वरच्या खांबावरून.
दोन्ही समोरासमोर आले पाहिजे अशा प्रकारे करायचे आहे. आणि मध्यभागी आल्यानंतर इथे आपल्याला एका खांबामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. याला आता सिंगल क्रोशा म्हणजेच मुका खांब करत जायचे, हाफ क्रोशा. हे पूर्ण कंप्लीट करायचे आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि याच पद्धतीने समोरची पण रिंग जोडून घ्यायची आहे. आता हे रिंग इथं खाली पंधरा ते वीस खांब टाकून घ्यायचे आहेत खाली आणि त्याच्यावरती आपल्याला पुन्हा फक्त रिंगला सिंगल क्रोशा करत जायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे झाल्यानंतर
शेळके मॅडम तर लव्ह मॅरेज आहे म्हणा, लव्ह मॅरेज आहे म्हणा.
काय झालं?
ते दुसरीला नाही का आता?
फक्त रिंगला वरती आता
तिकडे किल्लारीची आहे ती. हम्म डी एड इथं झाले आणि इथं
सिंगल क्रोशा करत जायचे,
नवरा काय करते की
सुईवर वेढा न घेता खांब करायचा आहे. हे पूर्ण करून घेते आणि याच पद्धतीने समोरची पण रिंग खाली आपल्याला समोरासमोर लावून घ्यायची आहे. हे पहा, ही रिंग ॲड करून झालेली आहे. तर इथे शेवटी आपले जे खाली पर्सचे खांब आहेत त्याच्यावर इथे शेवटी स्लिप स्टिच करायचे आहे आणि एक साखळी टाकून धागा कट करून घ्यायचा आहे. याच्या समोरच दुसरी रिंग पण आपल्याला ॲड करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपले दोन्ही हँगर्स तयार करून झालेले आहे. ही जी हँडबॅग आहे तुम्ही अनेक प्रकारे याचा वापर करू शकता. स्कूल बॅग म्हणून टिफिनसाठी सुद्धा स्कूलमध्ये नेण्यासाठी वॉटर बॉटल आणि टिफिन बसण्या इतकी छोटी आणि मोठी साईज झालेली आहे, बसू शकते इझिली. अशी आपली हँडबॅग तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करूया. धन्यवाद.